नमस्कार मित्रांनो, फिट्टमफॅटचा ट्रेलर तर तुम्ही खूप एन्जॉय केला आहे. आता बघूया ह्या रिसाल नमुन्यांची इरसाल गोष्ट, फिट्टमफॅट.
नाम्या, ए नाम्या, वहिनी, अहो हे काय वहिनी, एवढी जडीपाची कामं तुम्ही करताय, मग नाम्या कुठे गेला?
असेल कुठतरी पडलेला.
त्या नाम्याचं आहे ना नेहमीच झालंय बघा. बरं तुम्हाला काय गरज लागली तर हक्काने वस्तादाला सांगायचं बरं.
वस्ताद.
अहो नाही वहिनी, काळजीपोटी बोललो मी. बरं वहिनी, तांबर पाणी द्या ना.
तुम्ही काय पाण्यासाठी माझा पाठलाग करत होते वय?
इकडनं घरी चाललो होतो, म्हणलं नाम्याला भेटून जावं म्हणून आलोय. वहिनी, तो फोटो कोणाचा?
माझी आयडॉल आहे वेटलिफ्टर कर्णम मल्लेश्वरी. तिच्यावानी व्हायचं होतं मला, म्हणून तर हे असं उचलणं आदळणं लय आवडतंय मला, जमतंय. तुमच्या ध्यानात येतंय का आपटून दाखवू?
नाही, नको नको नको, समजा ध्यानात आलंय माझ्या. दर नाम्याला सांगा मी येऊन गेलो म्हणून. हा
या.
पहिले घेतलेलं ते द्या ना पहिलं.
अहो देणार की साहेब तुमचं पैसे.
कधी?
अहो कधी म्हणजे काय, मी कधी बुडवल्यात का पैसे?
आपण असं कुठं असतं होय तेव्हा?
अहो मस्त तसं नसतंय साहेब, पण तुम्ही मला सांगा, मी कधी कुणाचं पैसे बुडवल्यात का? तुमचं पैसे बुडवल्यात का? भलं अहो साहेब दिले तर झालं.
आपण दिलेत तरी कधी?
आता तुम्ही मला आहे ना आता येड्यात काढताय साहेब, मला ते नाही म्हणायचं हो का. आत्ता आहे ना माझ्या डोक्यात लय भारी प्लॅन आलेला आहे आणि तो प्लॅन सांगायचे तो साहेब, मी वाईट माणूस आहे का? हां, आपण रोज भेटतोय ना सकाळ संध्याकाळ, मी वाईट आहे का एवढंच सांगा तुम्हाला.
पण ते क्लिअर करा ना पहिलं.
अहो करणार ना साहेब, क्लिअर करणार ना, बरोबर का नाही? हे माझं नशीब लिहातानी पण सटवाय कुठं सुट्टी गेली ते काय जाण. तुम्हाला सांगतोय ना, दोष आहे ना परिस्थितीचा नाही, त्या सटवायचा आहे. हां सांगून ठेवतो. पण बघा ते जाऊ द्या मुर्द्या समजा साहेब, आत्ता आहे ना मला थोडीशी गरज आहे, थोडीशी गरज आहे. एक नवीन व्यवसाय माझ्या डोक्यात आला आहे आणि मी आता त्या व्यवसायाला आहे ना इतकं
नमस्कार सर.
नमस्कार. काय स्पेशल आहे आपल्याकडे?
व्हेज की
व्हेजमध्ये काय, नॉन व्हेजमध्ये काय?
व्हेजमध्ये पनीर बटर मसाला, पनीर टिक्का मसाला,
हां,
पनीर लबाबदार,
अच्छा, अजून काय? बस एवढंच आहे याच्यामध्ये.
चिकन
चिकनमध्ये काय?
चिकन मोगलाई, चिकन टिक्का मसाला.
हां, बोलायला प्रॉब्लेम येतोय ना जरा, अटकळत बोलल्यामुळं. नाही तर एक काम करा, आपण दुसऱ्या वेटर बोलू, आम्हाला काय समजा नाही.
मी सांगतो ना.
तू सांगणार कधी, जेवण कधी येणार, आम्ही खाणार कधी? ऐक ना, एक काम कर, तू दुसऱ्याला बोलव, दुसऱ्याला ऑर्डर देतो आम्ही. बोलो माणूस बोलो.
काय स्पेशल आहे याच्यामध्ये?
सर, स्पेशल में अपने पास अगर स्टार्टर में चाहिए, मेन कोर्स में?
स्टार्टर में.
स्टार्टर में चाहिए.
सदाशिव, तुझ्या बाबतीत फार कंप्लेंट्स आहेत गेस्टच्या, त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यायला लागतोय. तू जा, दुसऱ्या हॉटेलमध्ये काम करून ये, व्यवस्थित ट्रेन हो, त्याच्यानंतर मी तुला परत घेण्याचा प्रयत्न करतोय.
सर, मी प्रयत्न करेन.
सगळं बरोबर आहे, पण आपलं हॉटेल कसं फाईन डाईन रेस्टॉरंट, इथे सगळे परफेक्ट मुलं आपल्याला पाहिजे. तर तू बाहेर जाऊन ट्राय कर, व्यवस्थित कर, मग तुला परत प्रॉपर्टीमध्ये कामाला घे. ठीक आहे, thank you.
हे पोरा, अरे काय करतोस तू?
मी प्रॅक्टिस करत होतो.
प्रॅक्टिस?
हां.
कसली?
बोलायची प्रॅक्टिस.
अरे देवा, बोलायची प्रॅक्टिस करतोयस होय?
हां.
<laughs> बरं बरं बरं. काय नाव काय तुझं?
सदाशिव, मी ढकांब्याचा आहे.
बर बर, चांगलं नाव आहे सदाशिव. मी आता बघितलं तुला व्यायाम करताना, चांगला व्यायाम करतोयस. काय व्हायचंय काय?
मिस्टर इंडिया व्हायचंय, मिस्टर इंडिया.
अरे वा, डायरेक्ट अनिल कपूर.
ते नाही हो,
मग
मिस्टर इंडिया हे हँडसम पोरांची स्पर्धा असते ना, त्याच्यात.
बर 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 बर, तसली मिस्टर इंडिया होय. बर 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 बर, ऐक, तुझ्यासाठी माझ्याकडे एक चांगलं काम आहे. हां, करणार का?
माझ्यासाठी
होय,
काय?
ते सांगतो मी तुला. मी आता तुला जे सांगतोय तिथं तू ये, माझ्या डोक्यात झोपल्याने तो समजा तुला समजून सांगतो. हां, चालेल ना? हे बघ, मी ह्या गावातला वस्ताद आहे, गावात तालीम आहे ना तिथला.
हा,
हां, मी सांगतो तिकडं तू ये, बरं का मिस्टर इंडिया? <laughs> मिस्टर इंडिया चांगलं आहे, मिस्टर इंडिया सांगतोय तिथे बरं का मिस्टर इंडिया.
चांगले पैसे मिळणार असतील ना वस्ताद तर मी करायला तयार आहे. फक्त जे काय करायचं ते पुण्यात, इथं नाही.
नाही नाही, आपल्याला जे काय सुरू करायचं ते पुण्यालाच करायचं. कसं आहे वहिनी, शहरामध्ये चांगली पैशावाली माणसं असतात, बाया पुरुष नाही का, आणि आपण त्यांना चांगली सर्व्हिस दिली ते पैसे बी देतात ना चांगलं, नाही का?
हां हां
आणि चांगल्या गोष्टी पुरवल्या तर चांगले पैसे भेटतील ना.
हा बरोबर बर.
पण वस्ताद कसं आहे म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही लई धंदे केले आणि सगळे धंदे यांचे बुडाले. हां, आणि तुमच्याबरोबर ज्यांनी धंदे केले ते बी बुडाले. आता आमच्या बाबतीत तसं व्हायला नको ना, गरीब माणसं आहे आम्ही.
अहो नाही नाही वहिनी, तसं काय बी होणार नाही. आता ह्या वेळेला आपला धंदा बुडणार नाही.
हां
ह्या वेळेला आपला धंदा असा टना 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 उडणार आहे बघा.
मग ठीक.
हा
मग आपण चांगली जागा घ्यायला पाहिजे मोक्याची,
हां, मोक्याची जागा, बरोबर.
हा, पण त्यासाठी आपल्याला शहरात जायला लागेल, पुण्यात जायला लागेल, बरोबर? तिथं चांगली जागा शोधायला लागेल, बरोबर ना?
हां
मग
मोठा हॉल बघावा लागेल,
हा, हे मात्र खरं, हाल मोठा पाहिजे, बरोबर.
हाल लागेल. हां, ते असे दोन छोटे पण लागतील पण, म्हणजे एकदम गर्दी झाली तर. हां
आरसे लावू मोठे.
हां.
बर,
आणि वस्ताद आपल्याला ते काय ते गरम पाणी काय असतं ना ते काय म्हणतात त्याला,
स्टीम बाथ.
हा
हा ते बी लागल, म्हणजे बायकांचं वेगळं पुरुषांचं वेगळं बरं का. हा ते लागल.
बर बर बर. हे बघा बरोबर, तर मला काय ह्यातलं काय लय कळत नाही, बरोबर?
मी लिस्टच देतो तुम्हाला.
<laughs> लिस्टच देतो मग काळजीच नाही.
हा मग काळजी नाही.
हा मग ते तू लिस्ट दे.
हा लोकांकडून किती पैसे घ्यायचे ते बी ठरवावं लागेल, म्हणजे मेंबरशिप घ्यायची का एका वेळेस एकदम घेऊन टाकायची.
आता काय रे, तुला काय वाटतं?
इयरली मेंबरशिप घेऊ ना.
आणि आपण जी व्यायामशाळा करणार आहे
व्यायामशाळा नाही हो, जिम.
मग जिम, जिम जिम चांगलं आहे चांगलं आहे. बरं त्या जिमचं काय नाव ठेवायचं बाबा?
मी सांगते, मल्लेश्वरी जिम.
नाही नाही, दुसरा बघा.
अरे आता तूच हुशार पोरगा आहे आमच्यातला, तूच सांग काय नाव ठेवायचं.
वस्ताद हे पा, हा बी फिट, तुम्ही बी फिट, मी बी फिट, बाया बी फिट, बापे बी फिट, म्हणजे बी फिट.
हां तर ठरलं मग आपल्या जिमचं नाव बी फिट.
हा बी फिट.
बरं चला, असं बसून चालणार नाही, आता कामाला लागलं पाहिजे आपल्याला, शहरात गेलं पाहिजे, जागा बघितली पाहिजे.
हा शहरात गेलं पाहिजे.
चला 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 चला, असं आता निवांत बसून काय आता आपला प्लॅनिंग झाला.
चला चला चला.
आता आपला व्यवसाय ना आपल्याला.